नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दहा, वीस आणि तीस वर्ष तीन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभागामार्फत निर्देश करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वित्त विभागामार्फत हे जे निर्देश आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दहा, वीस व तीस वर्ष तीन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभागामार्फत निर्देश. बघा, Instruction through the Finance Department to implement the Revised In Service Assured Progress Scheme with three benefits of ten, twenty, thirty years. Ten, twenty, thirty वर्ष तीन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभागामार्फत निर्देश देण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेच्या सेवेच्या दहा, वीस आणि तीस वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर पदोन्नतीचे म्हणजे पे स्केलमधील पुढील वेतन श्रेणी लागू करण्यात येते. यालाच आश्वासित प्रगती योजना असे म्हणतात. वित्त विभागाच्या दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजीच्या या शासन परिपत्रकानुसार राज्याच्या उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या प्रतिपरिपत्रक सादर करण्यात आलेला आहे. सदर पत्राचा विषय हा राज्यातील शिक्षकांना तीन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती दहा, वीस व तीस वर्ष योजना लागू करण्याबाबत असा आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की राज्य सल्लागार, राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव आणि राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचे दहा जून दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र जोडण्यात येत आहे. सदर पत्रातील विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असल्याने सदर मूळ पत्र नियमानुसार उचित कार्यवाहीसाठी पाठविण्यात आलेला आहे. तरी या नियमानुसार उचित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी हे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन, क्रमांक संकीर्ण वीस पंचवीस सक्र दोनशे ब्याण्णव, सेवा तीन, वित्त विभाग, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई, दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस. बघा काय सांगतोय अपडेट. उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय आहे राज्यातील शिक्षकांना तीन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती दहा, वीस, तीस योजना लागू करण्याबाबत. महोदय, उपरोक्त नमूद विषयाबाबत राज्य सल्लागार, राज्य को कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष आणि राज्य सचिव, राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचे दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र जोडण्यात येत आहे.
सदर पत्रातील विषय आपल्या विभागाशी संबंधित असल्याने सदर मूळ पत्र नियमानुसार उचित कार्यवाहीसाठी आपल्या विभागास पाठवण्यात येत आहे. आपली प्राची अ चुरी, कक्ष अधिकारी, वित्त विभाग. सोबत वरील प्रमाणे प्रत. राज्य सल्लागार, राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव आणि राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, चिंचगड रोड, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया चव्वेचाळीस एकोणीस झिरो एक यांना कळविण्यात येते की आपले दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र पुढील आवश्यक त्या कार्यवाहीसाठी उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मादाम काम मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे पाठवण्यात आले. तर यापुढील पत्रव्यवहार आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडे करावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे दहा, वीस आणि तीस वर्ष तीन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभा विभागामार्फत जे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.